कौतुक करत होता. हॅलो.
हॅलो, नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ बोला ताई.
हा, मी 3-4 वेळा कॉल केला होता.
हो, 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 हो.
हो, तेच ना.
तुमचा मेसेज पाहिला मी, म्हणून डायरेक्ट कॉल केला.
हा हा हा
म्हटलं अजून वेळ आहे अनुभवांची.
हा हा.
हां.
मग म्हटलं आज करू का नको, म्हटलं आज संक्रांत आहे, परत तुम्ही बिझी असाल एखाद्या वेळेस, म्हणून म्हटलं मग.
नाही, असं काही नाही. करायचं असेल तर करू शकता.
हा,
तुम्ही आहात का फ्री? की उद्या?
हो, मी आहे फ्री.
मग करा करा.
हा हा, एक मिनिट हा, मी नोंद केलेला कागद काढते फक्त, म्हणजे अनुभव कोणते शेअर करायचे ते.
बरं, बरं. हो. हो, हो.
हा हा, एकच मिनिट, एकच सेकंद.
मग कट करून करू का परत?
नाही नाही, मी मोबाईलमध्येच ठेवलाय तो कागद, फक्त काढायचा इतकंच.
बरं, बरं. राहू दे, राहू दे. बरं, बरं.
एक मिनिट.
बरं.
झालं तू फ्रेश? फ्रेश होतेस ना?
हा, हॅलो.
जरा वेळ.
हां, बोला ताई.
हा हा, मी तुम्हाला मागे म्हटलं होतं ना, श्री स्वामी समर्थ परत
जस्ट
श्री स्वामी समर्थ ताई.
परत. हा हा.
हां, बोला.
हम्म. मी तुम्हाला मागे म्हटलं होतं ना की मी ती सेवा करत होते, माझ्या 500 प्रदक्षिणा असायच्या औदुंबरला स्वामींच्या मठात, परत ते, आणि त्यावेळेस मी सेवेत खूपच रमले होते ना म्हणजे.
हो, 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 हो. हां, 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 हां.
तर त्याच्यानंतर मग मला असं म्हणजे माझ्या सेवेची प्रचिती माझ्या सद्गुरूंनी मला चिलेदेवांनी कशी दिली हे सांगते.
हां, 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 हां.
मला असं स्वप्न पडलं मग, म्हणजे बरेच महिने माझी सेवा झाली आणि पण मला असं त्यावेळेस असं डोक्यात नव्हतं की मला प्रचिती द्यावी किंवा माझी सेवा पोचती का नाही.
हां, हां. हां.
मी पारणात कशी मागायची ना प्रचिती स्वामी हा देवांकडे मागत नव्हते, म्हणजे मी आपली माझी सेवा आपली मला इच्छा होत होती म्हणून माझी मी करत होते.
हो, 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 हो. हां, हां.
पण त्याच्यानंतर मला असं स्वप्न पडलं की मी तुम्हाला मी मंदिराचा आमचा फोटो पाठवलाच आहे बघा, मागे व्हिडिओ पाठवला होता आमचं मंदिर कसं आहे.
हां, हां, हां. हो, हो, हो. बरं, बरं. हो.
मग तिथनं मी अशी टाकीकडे चाललेली आणि माझे म्हणजे आमचे देव आणि त्यांच्यावर एक सोलापूरच्या एक भक्त होत्या, अक्का, त्यांना आम्ही अक्का म्हणायचो, त्या अशा बसलेल्या.
हं. हं. हं, हं, हं.
आणि मी म्हटलं अगं बाई आता देव आहेत म्हणून आपण तिथेच चरणांचं दर्शन घ्यावं आणि मग पुढे जावं, म्हणून मग मी दर्शनासाठी अशी वाकले.
हां, हां. हां, हां.
आणि बाकीची मंदिरात भरपूर लोकांची म्हणजे वर्दळ होती.
हो, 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 हो.
आणि मी दर्शनासाठी अशी वाकले, तर आपण आता देव खाली बसलेले जमिनीवर तिथे म्हटल्यावर आपण असं गुडघ्यांवर बसून दर्शन घेतो ना, नाही का, वाकून.
हां. बरोबर अगदी. हां, हो.
तसं मी दर्शन घेतलं आणि माझं डोकं आहे ना देवांच्या चरणांना पूर्ण चिकटूनच गेलं बघा.
हं. अय्या!
हो, आणि मला ते वरती उचलताच येईना.
कमाल.
बरं, गुडघ्यांवर बसून ती वाकून दर्शन घेतल्यामुळे माझ्या पोटावर असं दाब आल्यासारखं झालं ना, मला श्वासच घेता येईना.
बापरे! बरोबर, बरोबर. हो.
आणि मी म्हणते अहो देवा, माझं डोकं तुमच्या चरणांना चिकटलंय म्हटलं, ते निघू द्या ना म्हटलं देवा, माझा श्वास गुदमरतोय.
अरे, अरे! हां.
तर मला म्हणतात मी काय करू मग आता, ते आता निघणार नाही.
हां. अगो बाई! अय्या!
तर मी म्हटलं अहो देवा असं नका करू म्हटलं, माझा श्वास बंद व्हायची वेळ आली, निघू द्या निघू द्या. मग ते शेजारी त्या अक्का बसलेल्या होत्या ना, तर त्यांना म्हणतात बघ असं एकरूप व्हावं लागतं.
हां. हो, ओह!
आलं का लक्षात? असं एकरूप व्हावं लागतं.
हां. बापरे!
आणि ते मी ऐकलं तरी तरी माझं आपलं तेच पुराण की देवा माझं डोकं निघू द्या, म्हणजे मला खूप त्रास होतोय, मला श्वास घेता येत नाही, माझा श्वास कोंडल्यासारखा झालाय, असं तसं.
हं. आई गं!
आणि असं ना मग अशी विनवणी केल्यावर असं मला पण म्हणतायत, अगं ते एकरूप झालंय, मग ते निघत नाही, त्याला मी काय करू?
हां, हां, हां. हां. हो. अगो बाई!
आणि मी परत देवांना तेच म्हणते, देवा निघू द्या, कारण माझा श्वास पूर्ण बंद व्हायची वेळ आलेली.
बरोबर, बरोबर. हो.
आणि मग ते असं तीनदा चारदा विनवणी केल्यावर ते डोकं माझं असं फटकन निघालं बघा असं. आणि तो स्वप्नातला अजून फट्ट असा आवाज होता ना, तो मला अजून कानात आहे बरं का ताई.
बापरे! हो, हो, हो. बाई!
आणि त्या माझ्या डोक्याला देवांचे दोन्ही चरण चिकटले ताई, घोट्यापासनं.
हं. बापरे, बापरे!
हो.
किती भाग्यवान हो ताई.
आणि मी म्हणते, देवा म्हटलं हे काय असं? आणि म्हटलं मी का अशी मंदिरात अशीच फिरू काय म्हणतात म्हटलं, आणि लोक काय म्हणतील मला?
हां. हां. हां.
म्हणतात अगं ते एकरूप झाले, आता ते मी वेगळं नाही करू शकत, मग मी काय करू म्हणतात आता.
हां, हां. बाई! ताई खरंच भाग्यवान हो तुम्ही.
हो. आणि मग मी म्हटलं मग बरं ठीक आहे म्हटलं.
<chuckles>
आणि मी म्हटलं बाई आता लोक काय मला म्हणतील की हे काय गं असं तुझ्या डोक्याला चिकटलंय म्हणून.
हां. <chuckles>
आणि मी तशी पण ताई कोणालाच ते दिसत नव्हतं, सगळे माझ्याकडे नॉर्मल जसं आपण पाहतो ना तसेच, फक्त ते मला जाणवत होतं की माझ्या डोक्याला देवांचे चरण चिकटलेत म्हणून.
हां, हां, हां. बघतो तसंच. हां. आई गं!
हो ना. म्हणजे ते माझ्या सेवेने मी एकरूप झाली हे देवांनी मला त्यातनं जाणवून दिलं की तू किती एकरूप झालीयेस माझ्याशी असं.
कमाल. दाखवून दिलं. हां, हां. बरोबर.
हो. आणि त्यावेळेस ना <laughs>
किती छान ताई अनुभव हा. म्हणजे हे तुमच्या अनुभवातून सगळ्यांना शिकायला मिळतंय, की प्रत्येकाने एवढं एकरूप व्हायला पाहिजे, की माझ्यातला मीच काढून टाकला पाहिजे.
हो. व्हायला पाहिजे. हो. आणि त्यावेळेस असं म्हणजे फक्त सेवा करायची एवढंच डोक्यात होतं हां ताई. म्हणजे मला प्रचिती पाहिजे किंवा काय, काही मागणं नव्हतं.
हां, हां.
आणि सांगू का ताई, आजपर्यंत माझ्याकडनं जी सेवा झालीये किंवा मी करतेय, माझं मागणं काहीच नाही हां.
हां. हां. हां. हां, हां.
पण मी न मागता मला सद्गुरूंनी, माझ्या स्वामींनी मला सगळं दिलंय बघा.
वाह!
हो, खरंच नाही की माझं हे असं होऊ द्या देवा, माझं तसं होऊ द्या देवा, काहीही नाही.
किती सुंदर. हं.
जे देताल त्याच्यात मी समाधानी आहे देवा, तुमच्या इच्छेने तुम्ही मला द्या.
बघा. अरे वाह!
कारण आपल्या इच्छेपेक्षा त्यांच्या इच्छेत जास्त पॉवर असते ताई.
किती सुंदर. हो, हो, हो.
हो की नाही?
खरंय, खरंय.
म्हणून त्यामुळे हो.
खूप छान ताई. मी हा एकच अनुभव इतका अप्रतिम आहे तुमचा. मी हा शेअर करते.
अजून एक छोटासा सांगू? छोटासा?
हां, सांगा, सांगा. हां.
हां. त्यावेळेस ना असं उन्हाळा होता बरं का. आम्ही जिकडे राहत होतो ना तिथे ऊन आणि असं टेरेस होतं, म्हणजे आमचं वन रूम किचन होतं, म्हणजे 2 रूम आणि हॉल होता ना त्याला असं टेरेस होतं सेपरेट आमचा आमचा.
हां. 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 अच्छा. हां, हां.
तर ते टेरेस म्हणजे असं तापलं की मग ते हॉलमध्ये गरम वाफ यायची, कारण हॉलला दरवाजा होता ना टेरेसवर जाण्याचा.
बरोबर, बरोबर. हां.
म्हणून मी काय करायची दुपारी किचन रूममध्ये देवघरासमोरच माझी आपली चटई टाकून मी आपली झोपायची की थंडावा असतो म्हणून.
हां. हां, हां. हां, हां, हां.
आणि माझे मिस्टर बाहेर जाताना काय म्हटले दुपारी की आपण विश्रांती घेतो तर देवांच्या पण देवाऱ्यावर तू पडदा टाकत जा, देवांना पण विश्रांती घेऊ दे.
हां. हां.
मी म्हंटल अहो देव कधी विश्रांती घेतात का म्हटलं, आपले दत्त नेहमी जागेच असतात म्हटलं.
ओह! हां, हां, हां.
तर म्हटलं मी नाही बाई टाकणार. नाही नाही म्हणे टाक, तू जेवढी विश्रांती घेशील ना काय 1-2 तासाची तेवढा पडदा तू पण टाक, मग तू उठल्यावर काढत जा, देवांना पण म्हणे विश्रांती.
हां.
म्हटलं बरं ठीक आहे.
अरे बापरे! हां.
मग मी माझ्या विश्रांतीच्या वेळेस आहे ना पडदा टाकला आणि मी आपली देवघरासमोर माझी चटई टाकून झोपले.
हं. हं.
मिस्टर तर बाहेर गेलेले.
हां, हां, हां.
आणि एक 15-20 मिनिटं झाली ताई, आणि मला ना आपण कसं सुस्कारा टाकतो बघा उन्हात आल्यावर किंवा खूप गरम असा नाही का, तसा मला आवाज आला बाई.
हां. हो, हो. हं. हो, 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 हो. हां. अय्या!
आणि आमची बिल्डिंग कशी होती, प्रत्येक मजल्यावर एकच फ्लॅट होता, म्हणजे शेजारी पाजारी कोणीच नव्हतं.
अगो बाई!
हा, म्हटलं बाई शेजारी तर कोणी नाही, घरात मी एकटी, हा सुस्कारा येतोय कुठून?
हां.
आणि ना असा त्याचा आवाज वाढायला लागला बरं का, असं जोरजोरात यायला लागला.
हां, हां. बाई गं! हं.
मी घाबरून परत बसले बरं का ताई. म्हटलं बाई हा सुस्कारा येतोय कुठून?
हां, हां. हां.
आणि मग मी ना जरा कानोसा घेतला, तर ते सुस्कारा येतच होते बरं का.
हां.
मग मी कानोसा घेतला तर मला जाणवलं की देवघरात ना माझ्या सुस्कारा येतोय.
अय्या! बापरे!
हा, तर मी म्हटलं देवा, म्हटलं तुम्ही सुस्कारा टाकता का मी पडदा टाकल्यामुळे तुम्हाला गरम होतोय म्हणून?
कमाल. हां.
जर तुम्ही टाकत असाल तर जरा अजून जोरात टाका बरं, म्हणजे माझी खात्री होऊ द्या की तुम्हीच टाकताय.
अय्या, अय्या! <chuckles> हां, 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 हां.
आणि मग मी अशी कान देऊन ऐकलो, तर ताई इतका जोरात देवघरातनं सुस्कारा ऐकू आला की नाही मला.
अय्या! काय ग्रेट!
हो, मग मी पटकन उठले आणि तो पडदा काढून टाकला.
कमाल.
म्हटलं देवा खरंच तुम्हाला गरम होत असेल.
अय्या! म्हणजे त्यांना गरम होत होतं. हां.
हो, देवांना गरम होत होतं ना, हवा जायला जागाच नाही पडदा टाकल्यामुळे.
बापरे! अय्या! बघा.
आणि मग मी उठले आणि तो पडदा टाकलेला पटकन काढून घेतला. म्हटलं देवा चूक झाली, म्हटलं आता नाही हा पडदा टाकणार, म्हटलं तुम्हाला गरम होतंय म्हणून तुम्ही सुस्कार टाक. आणि त्याच्यानंतर ताई सुस्कार येण्याचं बंद झालं बघा.
बापरे!
हो.
काय सुंदर अनुभव आहे ताई. मी शेअर करते हां ताई.
हो ना. हो हो चालेल ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
अजून 2-3 आहेत पण पुढच्या ह्याच्यात सांगेल.
हो, सांगा उद्या सांगा आता हां.
हा चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.